बीडकरांनी अतिशय मोठा कौल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि शिवसंग्राम युतीचे जे काही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील किंवा प्रभागामध्ये नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीने बीडकरांनी झुकतं माप दिलेलं आहे. हा जो काही विजय मी आमचे शहरामधील जे एक मोठं संघटन आहे, पक्षाचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि त्या पुढं जाऊन बीड शहरातील मतदार बंधू भगिनींना हा विजय जो काही आहे मी समर्पित करतो.
बीडमध्ये कुठला फॅक्टर नेमका परिणामकारक ठरला आणि तुम्हाला यश मिळालं?
नाही, बीडमध्ये कुठलाच फॅक्टर परिणामकारक ठरलेला नाही. बीडमध्ये जो काही आहे अजितदादांचा चेहरा जो आश्वासक आहे, जो कामाचा माणूस म्हणून त्याची महाराष्ट्रामध्ये ख्याती आहे आणि तो चेहरा हाच फॅक्टर त्या ठिकाणी बीडमध्ये ठरलेला आहे.
विजय झाल्यानंतर तुम्ही मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि विजयाच्या अगोदर आदल्या दिवशी, निवडणुकीच्या आदल्या दिवशी जरांगे पाटील यांची तुम्ही भेट घेतलेली होती, त्याचा काही परिणाम या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाला का?
हो, आम्हाला सर्व समाज घटकांचं त्या ठिकाणी सहकार्य लाभलेलं आहे. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलांनीही ते काय राजकीय व्यक्तिमत्व नाही, ते समाजासाठी एक सामाजिक अशा एक विचारधारेने काम करणारे ते एक संघर्ष योद्धा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. परंतु त्यांचं कळत न कळत जे काय आहे ते काय अशी थेट कुठं जाहीर वाच्यता करत नसतात, परंतु त्या विचारधारेचं कुठंतरी आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. त्या समाज घटकाचं जे आहे आम्हाला पाठबळ लाभलेलं आहे आणि तो एक महत्त्वाचा आमच्यासाठी एक हे ठरलेलं आहे, विजयामध्ये वाटा आहे.
मात्र धनंजय मुंडेंचा बीडमधल्या ज्या जाहीर सभा होत्या यामध्ये फोटो सुद्धा नव्हता.
आणि लक्ष्मण हाके जे आहेत.
स्टार प्रचारक असताना सुद्धा नेमका धनंजय मुंडे यांना बीडमध्ये एकही सभाही दिली नाही, कुठली बैठकही झाली नाही. नेमकं काय काय गटबाजीचा परिणाम?
नाही नाही, बिलकुल नाही, गटबाजीचा काही परिणाम नाही आहे. बीडमध्ये जे काही आमचे पॅम्पलेट होते, जे काही आमचे पोस्टर्स लावलेले होते, जे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं कार्यालयाच्या वतीनं जे लावले होते, त्या सर्व ह्याच्यावर माजी मंत्री धनंजयजी मुंडे साहेब यांचा फोटो त्याच्यावर त्या ठिकाणी होता. बाकी प्रभागामध्ये आपापल्या पद्धतीनं लोकांनी त्यांनाही आम्ही सांगितलं होतं, जो प्रोटोकॉल आहे पार्टीचा तो प्रोटोकॉल फॉलो करा, त्याच्यामध्ये हे हे फोटो असतील, त्याच्यामध्ये ते आमचे राज्याचे नेते आहेत त्यांचा फोटो त्या ठिकाणी होता.
दुसरा विषय राहिला की बाबा ते बीडमध्ये का आले नाही, तर इथं विषय असा आहे की दोन सभा स्वतः अजितदादांनीच घेतल्या. नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये प्रभागामध्ये जावं लागतं. धनंजय मुंडे साहेबाकडं दोन नगरपालिकेची जबाबदारी त्यांच्याकडं होती. परळी असेल किंवा गंगाखेड असेल, या दोन्ही नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा धनंजय मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली फडकलेला आहे.
बीड नगरपालिकेनिमित्त तुम्हाला गुलाल लागलाय, मात्र लक्ष्मण हाके जे आहेत ते आजही म्हणतायत की तुम्हाला गुलाल लागू देणार नाही. सोनवणे असतील, प्रकाशदादा असतील आणि तुम्हा या तिघांनाच ते टार्गेट करतायत.
त्याला कालचा दाखवायचा ना इथला, त्याला इथला गुलाल दाखवायचा ना, चिल्लर आहे ते. त्या बाबतीत काय आता इथून पुढे मी बोलणार नाही.
डॉक्टर सारिका क्षीरसागर यांनी वक्तव्य करत असताना मी पुन्हा एकदा जे पार्सल आहे ते आम्ही बीडमध्ये येऊ देणार नाही आणि पार्सल परत पाठवू, असं पुन्हा एकदा काल विजयानंतर देखील म्हटलं.
वेगळं पाडा दिला.
आता याच्याबाबत काय बोलायचं? आता तुम्ही बीडकरांनी त्यांना चांगल्या पद्धतीनं अतिशय त्या मतदानाच्या माध्यमातून जो काही मॅन्डेट दिलेला आहे, जो कौल दिलेला आहे, जे मोठ्या मोठ्या वल्गना करत होते, मोठ्या मोठ्या गोष्टी करत होते, आव्हान देत होते की तिसऱ्या नंबरला जाणार, असं होणार, तसं होणार, तर आज जे काही आहे सर्वात मोठा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून बीडकरांनी स्वीकारलेला आहे. आता ते पार्सल कुणाचं कुठं पाठवायचं ते आता बीडकरांनी आपल्याला एक संदेश दिलाय, त्यांनी त्यांचं समजून घ्यावं. अजूनही तसंच बोलत असतील तर मग हे हास्यास्पद आहे असं मला वाटतं.
मात्र क्षीरसागर मुक्त बीड झालेलं नाही, आम्ही परत एक आहोत. आणि ज्या पद्धतीने त्यांचं वक्तव्य होतं की दिराचेही नगरसेवक आणि आमचे भाजपचे 14-15 नगरसेवक, तर नेमकं क्षीरसागर मुक्त झालंय का? आणि हे वक्तव्य करणं म्हणजे क्षीरसागर कुटुंब एक होतं का नगरपालिका निवडणुकीत?
अहो, ते पहिल्यापासून एकच आहे. विचारधारा आपल्या सोयीनं त्या ठिकाणी बदलणारे हे लोक आहेत. शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनं काँग्रेस असेल किंवा त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, या पक्षानं यांच्या तीन पिढ्यांना ताकद देण्याचं काम केलं, सत्तेमध्ये ठेवण्याचं काम केलेलं आहे. ती विचारधारा एका क्षणामध्ये त्या ठिकाणी बदलायचं आणि हिंदुत्ववादी विचारधारा म्हणून तिकडं हे करायचं. इथं शहरामध्ये समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, आटोकाट प्रयत्न या लोकांनी केला. आणि हे लोक अशा पद्धतीनं आपलं एकदम अशी भूमिका बदलणारे लोक, यांना यापुढं बीडकर नाही तर बीड विधानसभा मतदारसंघ कधीच त्या ठिकाणी स्वीकारणार नाही. यांना हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. इथून पुढं फक्त आणि फक्त बीड विधानसभा मतदारसंघामध्ये घड्याळाचाच गजर झालेला दिसल, तो क्षीरसागर व्यतिरिक्त असणार आहे.
राजे, फोरम पूर्ण करण्यासाठी 5 जागा कमी आहेत. पंकजाताई मुंडे तुमच्या संपर्कात आहेत आणि त्या युती करण्यासाठी इच्छुक आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगते. तुमच्यासोबत त्यांची काही चर्चा झालेली आहे का? महायुतीसाठी भाजपला काही रस्ते वगैरे तुम्ही खुले ठेवलेत का?
नाही नाही, आज काही सांगता येणार नाही. ह्या गोष्टी सगळ्याच आपण जर का जाहीर याच्याबाबत जर आपण वाच्यता केली तर ते चुकीचं होईल. कुछ बातें अंदर की बातें होती है, ते तसे आतच राहिली पाहिजे. योग्य वेळी आपल्याला दिसेल काय कशा पद्धतीनं आम्ही जे काय आहे बीड नगरपालिकेमध्ये बाकी स्थायी समिती असू द्या, विषय समिती असू द्या किंवा उपाध्यक्ष असू द्या, हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि युतीचाच होणार आहे.
विजयी सभा अजितदादांच्या उपस्थितीमध्ये कधी असणार आहे आणि अजितदादा 2 दिवसामध्ये दौरा येण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते. नेमकी सभा कशा पद्धतीने असेल? अजितदादांचा शब्द तुम्ही पूर्ण केला, बीडकरांनी पूर्ण केला?
नाही, आता ह्याच्यामध्ये दादांचा पूर्वनियोजित दौरा होतोय, त्याचा अजून तो आलेला नाहीये. परंतु बीड जिल्ह्यामध्ये जे काही जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून पालकमंत्री म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे काही कामं जे काही आता झालेले आहेत किंवा सुरू होत आहेत, असे 1000 कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन हे एका जागेवर जे काही आहे होणार आहे आणि एक जिल्ह्याचा एक कार्यक्रम, विकासाचा कार्यक्रम तो होणार आहे. तो कार्यक्रम अजून आलेला नाही दादांचा. दादांचा कार्यक्रम आल्यानंतर हा सत्काराचा काही कार्यक्रम आपल्याला करता येईल का याचं आम्ही नियोजन करू आणि आपल्याला कळवू.
Okay, thank you.